जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर पुन्हा एकदा आपण आज आलो आहोत लाखनदाच्या आंब्यामध्ये. हे बघा, इकडे पनू आहे, इकडे ओमकार आहे आणि इकडे लाखनदादा. याच्या आंब्यामध्ये आलो आहे आपण आज. बघूया आपण किती आंबे काढतोय. आणि हापूस आंबा तुम्हाला माहिती असेल, कोकणामध्ये हापूस आंब्याला कोकणचा राजा असं म्हटलं जातं. तर बघूया आपण काढूया आज हापूस आंबे. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, खूप मजा येणार आहे.
कोणी काम करतो
बघा ओमकार चढतोय आमच्या वरती.
हा, मी पण जाऊ.
हा बघा,
मी पण तुझ्या
हा इकडे चढलाय ओमकार.
थांब थांब
आता
मी पण असंच करतो.
जुना गडी आमचा ओमकार. कुठल्या फांदीला तर आणि हा चाललाय लाखन दादा.
आज निघेल 40-45 पेटी निघणार. खूप माल तापलेला आहे. लाकंदा
लाखन चाललाय आमचा.
झाडावर चढणार आहे स्पोर्ट.
कुठे पण नाही, वाडीच्या झाडांवर चढतात दोघा पण. आता ओमकार गेलाय तिकडे वरती आणि लाखन चाललाय आता इकडे.
आंबावाला फुल तयार आहे
हे बघा,
आणि पण आपल्या वाणीसाठी आहे. आपण नको
हा बघा
मग आता फुल तयार रत्नागिरी हापूस आंबा.
त्यांच्याकडे. हे बघा, एवढे आंबे काढलेत आम्ही. आता बघू शकता तुम्ही इथे संपूर्णपणे तयार आंबा झाला आहे, दिसत असेल तुम्हाला. तर नंतर आपण विचार हापूस आंब्याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे नंतर मी, तर व्हिडिओमध्ये बनवून राहा. तुम्हाला बोललो होतो ओमकार जुनागडे आमचा वरती चढला होता आणि बघा लगेच 5 मिनिटात कुरपान सोडलेल्या खाली.
या ध्यानात लागली वाटते.
हा बा कुरपान पूर्ण भरलेलं आहे, पॅक आहे.
बघा फुल प्याग आलाय आणि आंबा पण बघू शकता फुल तयार आहे.
आंबा बघू शकता तुम्ही, पूर्ण लाल लाल दिसतोय आपल्याला इथं आंबा.
लाल लाल
बघा आंब्याचा कलर बघा, बघा
बघा फुल तयार आहे.
तयार झालाय आंबा, तापलाय पूर्ण. आता कॅरेट मध्ये टाकतो मी. हा बघा इथे कॅरेट आहे.
मला दाखवून
का तुका
अरे मी चढला आहे ना
उतरला
उतरलास खालचं गाडीत ना आता सांगताय काय न गती.
तुला खाली
हा बघा
फुल तयार 2 दिवसात.
फुल तयार झालाय आंबा. चला कुरपान झाला खाली, आता परत चालला कुरपान वर. ओमकार वर.
आता या बघा खाली रिकामा असतो फुल
आता हा रिकाम आहे, आता परत भरून येणार परत.
वरण.
हा बघा कुठे चाललाय, या बघा दिसतंय का तुम्हाला? एकदम स्पीड बघा, स्पीड आहे. आज आंब्या झाले पण छाकी भेटले, एक खोराट आहे, खाल्लेली आहे अर्धी, पण इकडे चांगली आहे तर खातोय मी.
हा
बघूया.
सॉलिड लागतंय, जबरदस्त गोड गोड लागतंय. चला, पहिला कॅरेट झालाय रेडी, पणून येतोय वरती. बघा कॅरेट आहे. पण थांब, थांब.
मेहनत केल्याशिवाय काय भेटत नाही.
अशी वाहतूक पण करायला लागते आपल्याला वरती.
रस्त्याला पर्याय नाही मित्रांनो, इकडे या, इकडे आण.
<laughs> बोल.
कष्टाला पर्याय नाही. आता हा कॅरेट वरती डायरेक्ट टॉपला.
आता वरती आपल्याला तिकडे न्यायचं आहे, वरती चढून चढावर चढून पूर्ण तिथं आपल्या वरती न्यायचं आहे.
चढण खूप चढण आहे,
तिथं आपण डाग मारणार आहोत वरती संध्याकाळी.
वरती न्यायचं आहे. हा, संध्याकाळी रास बघू शकता आंब्याचे तुम्ही.
चला. हा <laughs> चला, पहिला कॅरेट चाललाय.
आता पहिला कॅरेट, अजून 40 कॅरेट निघतील.
हा बघा, दिसत असेल तुम्हाला इथं आंबा. ओढ ओमकार. हा बघा, अशा पद्धतीमध्ये आंबा झेल्यामध्ये ओढला जातो. झेल्यातून ओढून कुरपानात टाकायचा. हा बघा, आता इथून दुसरा कुरपान सोडतोय आमचा लाखान दादा. सोड लाखान.
केक तोडताय बोल.
शेट आमचा शेट.
हे आपलं पण
थांब थांब. हे बघा, कोणी कोण हे टाक. हा बघा, कोण आमचा आला आत्ताच वरतून. 10 मिनिटं लागतात नाही पण वरतून खाली यायला, जायचं आणि वरतून खाली यायचा.
मग खूप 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 मेहनत करतोय पोरगा.
मग विचार करा तुम्ही किती वरती चढायला असेल ही चढण संपूर्ण.
तुम्हाला बघायला ही वाटत असेल पण मेहनती पट्टे.
आमचा ओमकार हा बघा इथं आहे.
प्रयत्नाशी परमेश्वर.
काय ना सर्दी काही सुटरे बायकांसारखी तुमच्या पाया ना.
कुठे माझ्यासारखी सुद्धा.
ओमकार सुट्ट
मित्रांनो बघू शकता मेहनत काय चालू आहे. आंबा तयार बघू शकता, फवारणी पण एकदम ओके मध्ये केलेली आहे, एकदम शार्प आंबा, क्लीन.
मेहनत ओके मध्ये एकदम क्लीन आहे.
रूप राधे कस भरले डोल्यात.
बघा पूर्ण खाली.
चला, हा बघा आता परत एकदा खाली झालाय.
ही माझी गवलन, हे बा ही गवलन मला जाम आवडते.
सांगा ना ओढ. हा
घ्या पटापट पावर पटापट.
हाय.
दुसरा कॅरेट गेला आमचा. पुन्हा एकदा आमचा नवीन तिसरा कॅरेट भरलेला आहे. इकडे लाखांदा खालून काढतोय आता, खाली आलाय.
आणि मीच नेतोय
वरचे झालेत, अजून आहेत वरती झाडावरती आंबे तयार नाही आलेत. हा आमचा ओमकार इथे झाला बघा. ओमकार हात कर. हा
ओमकारदा.
आंब्याचं नॉलेज असलेलं लाखन जगदाळे.
हा बघा <laughs> हा झेल्यामध्ये काढले जातात आंबे. पण किती वाजले रे आता?
बघ 11:15.
आता वाजले 11 वाजले. तर आता चहा आले आम्हाला, चहा चहा पिऊया.
पण बटर आहेत बघू शकता आंबा.
चहा आणि बटर आहेत. <laughs> हा आंबा इकडे काढून झाले त्या एवढे. आता इथून आम्ही हा
कोकणामध्ये मे आणि एप्रिल म्हणजे आंबा सीझन फुल.
आंबा सीझन ना. हा बघा जोट्याचा माल आहे, झाडा झाडा एकदम दिसायला पण बघा तुम्ही.
2000 ये 2400 रुपये पेटी.
2400 रुपये जोटा. <laughs>
एक आंबा नाही, पेटी असते
पाय
पूर्ण
पूर्ण
पाय 48 आंबे.
पेटी भेटेल. 48 आंबे असतात याच्यामध्ये.
पाहिजे तर संपर्क करा, संपर्क करा, संपर्क करा.
आणि पाहिजे तसं तुम्हाला म्हणजे संपर्क करा जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच.
त्याच्या लेवलचा
आणि त्याच्या खालचा हा बघू शकता तुम्ही आंबा.
4 डझनी, 4 डझन
या दोघांमध्ये तुम्ही फरक बघा, जोट्यामध्ये माल केवढा आणि जो 4 डझनी असतो आपला त्याच्यामध्ये माल केवढा आहे.
तुम्हाला पेटी भरताना दाखवू.
तर पेटी भरताना सुद्धा तुम्हाला दाखवू जर.
आवश्यक भेट द्या
आणि तुम्हाला जर व्हिडिओमध्ये तुम्हाला जर जोटा किंवा हा छोटा 4 डझनी माल पाहिजे असेल तर व्हिडिओमध्ये बनून राहा.
आणि आवश्यक भेट द्या.
आणि संपर्क मी नक्कीच टाकतो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये.
आणि प्राईस
तर हा आपण जो मोठा आहे आपला जोटा, त्याच्या खालोखाल हा जो SP आहे म्हणजे 4 डझनी हा 1800 रुपये.
त्याच्या SPच्या खालोखाल, SPच्या खालोखाल
आणि हा आहे 5 डझनी SPच्या म्हणजे ह्याच्या खालोखालचा 1000 रुपये.
750, 1000.
तर बघू शकता अशा आंब्यांमध्ये आपल्याला प्रकार बघायला मिळतात. तर तुम्हाला दाखवतो मी शेवटपर्यंत, तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. काय बोलतेस मग, आपली एवढी राहत झाली हे काय एकट्याने.
एकट्याने रास आणले सकाळपासून, आता 1:30 वाजलाय.
तर बघा सर आमचा पनू खालून एकटा इथं एवढे आंबे एकटा घेऊन आलाय. किती कॅरेट होती पनू?
10
10 कॅरेट आणले आतापर्यंत एवढी. ही बघा एवढी रास दिसत असेल तुम्हाला.
कीर्ती लहान पण
आत मूर्ती लहान पण कीर्तिमान. <laughs> हा आमचा पनू. हा बघा एक ह्याच्यामध्ये तुम्ही बघायला असेल अडीच अडीच डाग,
तनुला अवॉर्ड दे, तनुला अवॉर्ड,
अवॉर्ड दे, दाखव नको अवॉर्ड.
अडीच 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 डाग राहतो एका ह्याच्यामध्ये.
तनुला अवॉर्ड,
तो पनू आमचा खालून घेऊन येत होता.
2.5
ए पनुला अवॉर्ड.
<laughs> तर चला आता जेवायला चाललो आम्ही. जेवायला ना, जेवून झाल्यानंतर परत पुन्हा एकदा माऊन करायचंय.
जेवायला आता 1:30 वाजलाय, परत काढायला जायचंय.
चला चला आता जेवायला. आता आम्ही ही बघा ही छाकी भेटली आम्हाला. ही बघा एक नंबर छाकी भेटली.
काला काला झालाय मी
आता हिला कापूया, दाखवतो तुम्हाला. जेवायला जाऊया डायरेक्ट. आता भूक लागली, भूक लागली खूप.
अर्धी आदिवासी
मी जेवायला बघा रानातला जेवण, हा जो जेवण खाण्याची जी मजा आहे ही फक्त रानातच भेटेल तुम्हाला. काय आहे हो, काय आहे मोठे आज?
याचा भाचा नाही बघा, कोलबाचा सुट्टवणे काय आहे तो
काय आहे आज? भात आहे, भात आहे, कोलबाची सुकट आहे आणि अंडा आहे.
वांगा बटाटा.
अंडा आहे ना, मग अंडा आहे. आणि इकडे आमचा लाखन दोन दोन छाके घेऊन बसलाय.
कोण बोलताय ती?
पिकलेलं पिकलेलं खायला आहे तुम्ही पण.
व्हिडिओ करायचा व्हिडिओ पाठवतोय.
ओमकार इथं बसलाय आमचा आता.
ही साधन आदिवासी
आणि पनू आमचा हात धुतोय. चला या जेवायला. बघा आता दमलेत, आता जेवायला आलो आम्ही. आणि हवा ओमकार हवा कशी लागते?
हो हो.
एक नंबर प्रसाद.
हवा एकदम भारी लागते. काजू खाली बसलो आम्ही, काजू झाडाखाली हवा एकदम भारी लागते,
अंडाकडी.
मजा येते. इकडे बघा आंब कापता येत ना, पटापट कापा. जेवायला जेवायला.
आता अंडी खायची.
हा बघा, हा पिकलेला आंबा आहे.
झाडावरून झाडावरून काढलेला.
<laughs>
काजू कपने आंबा
झाडावरून काढलेली छाकी आता छाकी म्हणतो आम्ही हिला. <laughs> जी आंब्यावर भेटते डायरेक्ट तिला आम्ही छाकी बोलतो.
तुम्ही काय बोलणार कमेंट म्हणून पण सांगा. तुम्ही काय बोलता कमेंट करून टाका.
तुम्ही काय बोलता त्याला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आमच्याकडे छाके बोलतात.
आम्ही झाडावरून काढल्यावर छाकी बोलतो तिला, नाही म्हणून.
हां,
आणि आडीमध्ये असते तिला,
आडी.
पिकलेला आंबा.
त्याला पिकलेला आंबा बोलतो. चला जेवण झालं आमचा. जेवण झाल्यावर आम्ही परत एकदा चाललो होतो आता आराम करायसाठी थोडा. इकडे बघा तुम्हाला दाखवतो, इथे आराम करा बसले झोपले जातात खाली. हे बघा आराम करण्यासाठी इथे झोपले जातात, आराम करते इथे, आराम चालू आहे. जेवण आत्ता झालेत. चला आपण पण आराम करूया आता. तर मित्रांनो जेवण झाल्यानंतर पुन्हा आम्ही चाललो आता, म्हणजे ते गेलेत पुढे आंबे काढण्यासाठी आणि मी थांबलो इथे निवड मारण्यासाठी. हे जे आंबे आहेत ते आपल्याला कशा पद्धतीमध्ये भरायचे आहेत ते आपण बघणार आहोत आता. म्हणजे 3 डझन असतो, त्याच्यानंतर 2 डझनी, त्याच्यानंतर 4 डझनी SP म्हणतो आपण, आणि 5 डझनी म्हणजे SPL super म्हणतो आपण. ते अशा पद्धतीमध्ये आपण भाग पाडतो त्यांच्या आंब्यांचे, आणि ते कशा प्रकारे मी काढले ते तुम्हाला दाखवतो. बघा जो इकडे लास्ट शेवटला काढले तो 3 डझन आहे, तो सर्वात मोठा फळ आहे. त्याच्यानंतर हा काढलाय 2 डझनी म्हणजे हा जोटा आहे. तर हा ह्याच्यात थोडा खालच्या पद्धतीचा फळ म्हणजे हा, ह्याच्या खालच्या पद्धतीचा फळ म्हणजे हा 4 डझनी. फळ खूप मोठा आहे बघू शकता. आणि ह्याच्या खालचा फळ म्हणजे हा म्हणजे 5 डझनी. तर 5 डझनी तुम्ही साईज बघू शकता इथे. 5 डझनीचा आंबा एवढा आहे, त्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की 3 डझनीचा आंबा किती मोठा असेल. त्याच्यानंतर जोटा किती मोठा असेल, जोटा म्हणजे जो आपण 2 डझनी म्हणतो तो. त्याच्यानंतर इकडे 4 डझनी आणि 5 डझनी, आणि हा इकडे डागी काढलेला आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपण ह्याच्यामधून वेगवेगळ्या म्हणजे साईजनुसार आंबे काढतोय ते ह्या पद्धतीमध्ये. तर चला काढूया. तर इथे बघताय तुम्ही, तुम्हाला समोरच दिसत असेल इथं आंब्यांची निवड मारून झाली आहे आपली. तर मी तुम्हाला सांगतो आता सर्वात पहिलं म्हणजे कशी निवड मारलेली आहे ती. तर हा आहे तो म्हणजे 5 डझनी. 5 डझनी म्हणजे ह्याच्यात सर्वात छोटा माल पाहायला मिळतो आपल्याला, सर्वात शेवटचा 5 डझनी. हा आहे 3 डझनी. 3 डझनी बघायला गेलं तर 3 डझनी म्हणजे सर्वात मोठा माल म्हणजे हा 3 डझनी असतो. सर्वात मोठा माल हा बघा, सर्वात मोठा फळ हा 3 डझनीचा असतो. त्याच्यानंतर आपण पाहायला गेलो तर जोटा म्हणजे 2 डझनी. तर 3 डझनीपेक्षा थोडा कमी लेवलचा म्हणजे थोडा खालच्या लेवलचा माल म्हणजे हा असतो तो म्हणजे 2 डझनीचा म्हणजे जोटा असतो.
बघू शकता तुम्ही माल, तुम्हाला समजत असेल, दिसत असेल. त्याच्यानंतर 2 डझनीच्या खालचा पाहायला गेलो तर म्हणजे SP म्हणजे 4 डझनी. तर 4 डझनी ह्या जोट्याच्या खालचा माल असतो, 2 डझनीच्या खालचा माल म्हणजे 4 डझनी. तर हा आहे 4 डझनी, हा आहे 2 डझनी, हा 3 डझनी आणि हा 5 डझनी. तर अशा प्रकारे मध्ये मालाची अशा प्रकारामध्ये विभागणी केली जाते. म्हणजे आम्ही याला म्हणतो निवड म्हणतो, निवड करतो आम्ही याची वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या टप्प्यामध्ये. आणि इकडे तुम्ही बघा सर, हे डागे आहेत. चला आता आपण भरायला सुरुवात करणार आहोत. चला तर फायनली बॉक्स तर बनवलेत आणि बॉक्स बनवून झाल्यानंतर आपण पहिला सुरुवात करणार आहोत ते म्हणजे जोटा, म्हणजे 2 डझनी भरण्यासाठी. तर मला जास्त 2 डझनी भरायला आवडतं, तर मी 2 डझनीच भरायला सुरुवात करतोय. बाकीचे आहेत अजून आंबे काढतायत, तर ते आल्यानंतर आपण सर्व भरणार आहोत. तर पहिला 2 डझनी भरतोय. तर बघा कशा पद्धतीने भरतोय मी. 2 थर लागतात ते म्हणजे 12-12चे, आणि 12-12 ते 2 थर लागल्यानंतर ह्याच्यामध्ये लावण्याची सुद्धा पद्धत असते, ती मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता सध्या आपण कशा प्रकारे भरतोय ते बघा. चला पहिला तर गवत घ्यायचा असतो. गवत भरल्यानंतर रद्दी घ्यायची असते. रद्दी घेतल्यानंतर सुरुवात करूया आपण माल भरायला. अशा पद्धतीने पॅकिंग करायची असते. पॅकिंग झाल्यानंतर पुन्हा एकदा दुसरा थर तो म्हणजे गवताचा बसतो. हा दुसरा थर गवताचा बसला, त्याच्या गवताचा थर दुसरा बसून झाल्यानंतर पुन्हा एकदा रद्दी बसते. हा आपला शेवटचा थर आहे.
पुन्हा एकदा आपण त्याला पॅकिंग देतो. पॅकिंग दिल्यानंतर आंबा हलत नाही, बरोबर ना? तर अशी दिली आपण पॅकिंग. आणि शेवटी आपल्याला बॉक्स पॅक करायचा आहे. तर आपण टाकला वरती गवत. गवत टाकल्यानंतर हा इकडून पहिला मोडायचा, सेकंड असा, तिसरा आणि चौथा. झाला आपला एक रेडी. बघा आपली इथे रास होती, मी दुपारी मांडली होती, तुम्हाला दाखवत होतो. ते आता फक्त एवढेच राहिले, थोडेसे भरायचे राहिले, एक दोन डाग होतील फक्त. आणि बघा इकडे आता हे एवढे भरले आहेत जोटा, जो दोन डझनी बोलत होतो, हे दोन्ही सोबत एकत्र बांधतो. आणि इथे लाखन दादा त्यांना बांधतोय. आणि इकडं हा 5 डझन आहे, 3 भेटलेत. आणि त्याच्यानंतर हा 4 डझन हा सर्व दिसतोय, हा सर्व पणून भरलेला आहे सर्व इकडची. इकडं मी आणि ओमकार भरतोय. इकडे बघा हा आमचा लाखन दादा बांधतोय यांना. आणि इकडं बघा असेल तुम्ही, इथून जो व्ह्यू दिसतो, व्ह्यू इथून दिसतो जो तो भारी दिसतो, कारण का इकडे खाली संपूर्ण वेशवी आहे आणि तिकडे जंगल जिटी दिसत असेल तुम्हाला, ती तिथे जंगल जिटी आहे. हा पलीकडचा भाग आहे, हा आपण म्हणतो रायगड पट्टा, समोर रायगड पट्टा दिसतोय. आणि इकडे आपण कोकण पट्ट्यात आलो. गेल्या वेळी आपण पालखीच्या वेळेला गेलो त्यावेळेला तिकडं जी गावं आहेत वरती त्या गावांकडे गेलो रायगड पट्ट्यामध्ये. तर इथून जो व्ह्यू दिसतो भारी दिसतो संध्याकाळ. आणि इकडे बघा सूर्य बघा मावळताना, हे बघा बांधतोय, बांधणी चालू आहे बघा,
बघा तुम्ही कसं बघू शकता कशा प्रकारे बांधतोय.
बांधतात बघा हे बघा, एकदम टाईट बांधायला लागते, कारण का दोन सोबत बांधायचे असतात.
मुंबईपर्यंत पोहोचायचे असतात डाक वाशी मार्ग.
मुंबई वाशी मार्केट, मुंबईमधील सर्वात मोठा मार्केट, जो जिथे देवगड आणि रत्नागिरीचा हापूस आंबा परत पायरी आंबा पोचतो तिथे, तो सुद्धा तुमच्या जवळ ब्लॉग येईल वाशी मार्केटचा.
एकदा जाऊ जाऊ. बघू एकदा तुम्ही कसा पॅकिंग झालेलं आहे.
हे दोन आंबे, दोन बॉक्स एकत्र बांधले आहेत, बघू शकता ही मजबूती.